नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आमच्या मागं लय टेन्शनचं काम झालं पा. सोनूच्या मम्मीला करणी केली कोणातरी.
खरंच?
तिला गोटे आले. गोटे म्हणजे अंगावर अंगावर असे काळे डाग, कोणा चटका द्याला ना तर जसे डाग पडते का तसे डाग पडले पोटावर, पाठीवर.
काळे डाग.
त्याला गोटे येणं म्हणते. बिब्याचं झाड राहतं का? बीबीचं झाड माहीत असेल ना?
हा.
त्या बीबीला गोटा राहतो आणि ते गोटा फोडला आपण आणि ते अंगावर उडालं त्याचं तेल तर अं, जखम होती. असं काळं होतं ना ते, अं, चटका बसल्यावानी तसं झालं हिच्या अंगावर होऊ राहिलं. तर गोटे येणं म्हणजे कोणीतरी करणी करतं. सोनूच्या मम्मीला करणी केली कोणातरी.
आता कसं होईल सोनूश पप्पा?
आता काय होणार आहे? तू फेमस झाली तर कोणाला तरी सहन नाही उरायलं ते. व्हिडिओ काढणं बंद करणं पडते आपल्याला. तोही प्रगती सहन नाही होय ना.
पण व्हिडिओ कस काय बंद करणार आहे सोनूश पप्पा आपण?
मग लोक अशी करणी करू राहील ना. आता मंडळी, तुमचा विश्वास नसन बसत, फोटो पाहा मग सांगा. पाहिल्यानं लय गोटे येत होते बायाला, खेड्या पाड्यानं जे येत असे करामती लोक राहायचे, जादू टोना करणारे, तर ते बायाला करणी करायचे आणि मग अं, अंगात यायचं बायाच्या, तो अंगात बी येऊ शकता आता. तर मंडळी, आम्ही खरंच मजाक नाही करू राहिलो, पण सोनूच्या मम्मीला खरंच गोटे आले. गोटे कसे येते माहिती का तुला?
माहितीये.
कसे?
काळे डाग पडले, मी तुम्हाला दाखवले नाही काल रात्रीच.
तसे नाही. जो माणूस करणी करतो ना त्याच्याकडे एक भावलं राहतं, ते घराला लटकीत नाही का आपण, तसं भावलं राहतं. तो काय करतो, त्या भावल्याच्या अंगाला चटके देतो. तिकडं चटका द्याला त्यांना की इकडं तो अंगावर काळा डाग उमटतो. तर तुम्ही पाहू शकता फोटोमध्ये की असे अं, डाग पडले तिच्या अंगावर, चट्टे.
मला मला टेन्शन आलं सोनूश पप्पा आता.
तर मंडळी, तुम्ही म्हणसान बापा या एकविसाव्या शतकात विज्ञान युगाच्या काळात तुम्ही काही अंधश्रद्धा पाळू राहिली, कशाचे अं, जादू आली आणि कशाचं करणी कवटाळ आलं. पण मला सांगा, तुम्ही जर देव मानत असन तर भूत बी असणारच आहे ना. जर प्रभू श्रीराम आहे तर रावण बी असणार आहे. तुम्हाला मानावंच लागेल ना. तर मी बी लय टेन्शन मध्ये आहे कालपासून, जेव्हापासून हिनं मला सांगितलं की असं असं झालं सोनूचे पप्पा. तर आता आम्हाला नगदीच एखाद्या वायदाकडं म्हणा किंवा काही देवाधर्माचं काहीतरी करावं लागणार आहे.
वैदाकडे नको सोनूश पप्पा, काही काही वेळ वहीत डबल काहीतरी करून देते. त्याच्यामुळे आपण ना एखाद्या देवाधर्माकडे नाही तर महाराजाकडेच जाऊ.
तू टेन्शन घेऊ नको सोनूची मम्मी, आपण देवाची भक्ती करत राहू. देव आहे आपल्या सोबतीला. असं म्हणते, खालचा किती बी कोपला तर चालतो, पण वरचा कोपला नाही पाहिजे. हे जे लोक आहे ना, काही काहीला बिलकुल तोही प्रगती सहन नाही उरायली.
बरोबर आहे.
तू फेमस झाल्यामुळंच तुला करणी केली कोणातरी.
व्हिडिओ बंद करून टाकू का? तुम्हीच सांगा तरी आता.
तर तुम्हीच सांगा, हे आम्ही आता व्हिडिओ करतो, फेमस झालो म्हणूनच कोणातरी करणी केली हिला. हिच्या सगळ्या अंगावर तशी डाग येऊ राहिली आहे ना ग, पाठीला पोटाला. मग व्हिडिओ बंद केले तुला कामाला जाणं पडन
काय करत जाईल मग कामाला?
रोजाना.
हा
काय करावं गाड्या आता? पण काऊनच करत असं बरं लोक अशी?
असे गोटे तर
हा
पण असे गोटे गाटे तर येणार नाही ना मला.
आता तुम्ही म्हणत असाल की बाबा हे तसं काही नाही, काही आजार असला ते सांगा, मग त्याचे डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट करू.
त्याचा बी इलाज करू आम्ही.
मग
पण माझी आजी म्हणायची गोटे असं करणी केल्यावर येते म्हणून एवढं मला माहितीये.
तो लगे लय टेन्शनचं काम झालं पाय. आज भाकरच गोडणी लागली. जग आहे ना भो, लय वाईट आहे जग. कोणाचं चांगलं चाललं तर देखतच नाही.
बरोबर झालं सोनूच्या पप्पा, मी झोपते बरं आता, टेन्शन आलं नाही.
टेन्शन न घेऊ, आपल्याला काहीतरी इलाज सांगन आपले फॉलोअर मंडळी. sonuchimummy तू असा धीर नको सोडू, मग कसं होईन?
हा
अय sonuchimummy उठून बैस बर तू, मला रडू येऊ राहिलं.
तर ताई कमेंट मध्ये सांगा खरंच मला,
तुम्हाला खरं सांगतो मंडळी, आम्ही खरंच टेन्शन मध्ये आहे. हसावं का रडावं तेच कळना. शिकेल सवरेल एवढं चार लोकात उठणारे बसणारे मार्केटमध्ये हिंडणारे आणि हिला गोटे आले. <laughs> अरे खरं ना, हसावं का रडावं तेच कळना. बरं याला काही होतं का, काही नुकसान होऊ शकतं का आमचं? तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला हो. फोटो वगैरे टाकतो मी, नक्की कमेंट करा भाऊ या व्हिडिओला.
लवकर लवकर कमेंट करा. मी सोनूच्या पप्पाला ते कमेंट वाचायला येईन पटपट.
<laughs> शिवकन्या परेशान आहे आणि मला हसू येऊ राहिलं, पण माझ्या हिशोबानं काही नुकसान होणार नाही आहे ना का राहतं शिवकन्या?
मला एवढं माहिती करणे राहते म्हणून.
तर हिला करणी केली का ते आजार आहे का काय आहे, तर नक्की कमेंट करा. तर टेन्शन न घेऊ, येताही सांगतील तुला तुझ्या सगळ्या मैत्रिणी बरं का. तर चला मंडळी, धन्यवाद. बाय तर करा आता. <laughs>
बाय.